नमस्कार सर नमस्कार आपल्याकडे आज अभिमानरावजी खरसाडे हे आहात आणि आजच्या धकाधकीचं जीवन आणि यामध्ये की जे जीवाणूजन्य नाही ते विषाणूजन्यही नाही अशा आजाराची वाढलेली संख्या म्हणजे जसं की व हायपर टेन्शन आलं म्हणजे रक्तदाब वाढला यासाठी कोणता जीवाणू कारणीभूत असतो किंवा तुम्हाला डायबिटीज झालं वा शुगर झाली त्याच्यासाठी नसतो किंवा आत्ता कॅन्सरचं प्रमाण वाढलंय सर आणि यामध्ये आजचा आपला आहार आणि हे आजार याचं काय वरण आहे आणि ते कसं आपल्याला समाजाला उलगडून सांगता येईल याविषयी आपलं काय मत आहे सर आता सगळ्यात महत्वाचं या मुळामध्ये की माणसाच्या जीवनाचा संघर्ष मानवापासून जो सुरू झालेला आहे तर तो संपत्तीसाठी सुरू झालेला नाही तर तो कशासाठी सुरू झालेला आहे की अण्णा धान्यासाठी सुरू झालेला आहे पोटाची भूक मिटवण्यासाठी सुरू झालेला आहे म्हणजे प्रत्येक जीवाची या पृथ्वीवरती गरज आहे ती भरणपोषणाची गरज आहे बरोबर आता अलीकडं काय झालं माहिती आहे का की जेव्हा आपल्याकडं औद्योगिकरण वाटायला होतं औद्योगिकीकरणामधून प्रत्येकाच्या साधन संपत्ती गरजा वाढवू लागल्या आणि मग माणूस काय झाला की कि स्वतःसाठी किंवा स्वतःच्या शरीरासाठी आरोग्यासाठी जगायचं विसरलं आणि आता सगळी त्याची सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंतची धावपळ जर असेल ना तर मला हे प्राप्त करायचंय मला ते प्राप्त करायचंय माझं घर असलं असं असं असलं पाहिजे माझ्या घरातलं फर्निचर असं असलं पाहिजे माझ्याकडे ही गाडी असली पाहिजे हे जे स्वप्नरंजन आहेत ना ह्या स्वप्नरंजनामध्ये रंजनामध्ये त्याचं जन्माल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं जीवन त्यात जात आहे आता आपल्याला मुलं जर झाली तर आपल्याला मुलाकडून सुद्धा त्याच अपेक्षा आहे कारण आपल्याला मुलं कसे घडवायचे आहेत की पैसा कमवणारे बरोबर पैसे कमवणारे मुलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी काय केलं प्रचंड अभ्यास केला पाहिजे त्यासाठी त्यांनी रात्र रात्र जागलं पाहिजे म्हणजे आता मुलं आपण त्याच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी आणि तो सुदृढ व्हावा यासाठी जन्म घालत नाही आपण त्या तो बौद्धिक दृष्टीनं मोठा व्हावा बौद्धिक त्यांच्या क्षमतेवर त्यांना पैसा छापावा पैसा कमवावा यासाठी मुलं जन्म घाल घालतात म्हणजे थोडक्यात पैशाचा हव्यास आपल्या जीन्समध्ये इतका घट्ट उतलेला आहे की त्यामध्ये माणसांचं सर्व सर्व जीवन नष्ट झालेलं आहे म्हणजे याचे पुरस्कर्ते आपणच आहेत आता हे जर तेल जर तुम्ही बघितलं तर अनेक जण आता अलीकडं काय म्हणतात की सेंद्रिय खाल्लं पाहिजे गावरान खाल्लं पाहिजे आणि चांगल्या प्रतीचं तेल आपण आपल्या आहारात घेतलं पाहिजे आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो की जरी आपल्याला हे तेल कोल्ड प्रेस म्हणून मिळत असलं तरी तेलबियाच्या उद उत्पादनामध्ये भारत हा फक्त सत्तावीस टक्के सत्तावीस टक्के तेलबियामधून शंभर टक्के लोकांना तेल पुरवठा होऊ शकत नाही म्हणून पाठीमागं तुम्ही ऐकलं हे असेल की वर्षभरापूर्वी आसाम मेघालय इकडल्या भागामध्ये पंतप्रधानांनी आणि आपल्या गृहमंत्र्यांनी पाम वृक्षांची लागवड सुरू केलेली बरोबर बरोबर म्हणजे आता आपल्याला काय करायचं झाडापासून तेल काढायचं परंतु वृक्ष माणसाच्या शारी शेरे, शरीरासाठी भरणपोषणासाठी आणि सुदृढतेसाठी आरोग्यासाठी किती आ, महत्वाचा आहे किंवा तो त्यापासून काही म्हणजे आवार आणू शकतात काही कळू शकतात का, का, का याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे आता आपल्याकडे फक्त तेल पामवृक्षापासून मिळ मिळवायचं हे उद्देश आहे परंतु त्याचे धोके आपल्यापर्यंत अजून पोहोचलेले नाही किंवा त्याच्यापासून काय होणार आहे ह्याचा अभ्यास जरी झालेला असला तरी लोकांपर्यंत पोहोचलेला नाही थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर सध्याची जगाची गरज मोठी वाढली उत्पादन कमी झालेली आहे आता आपण म्हणतो की शेतकऱ्यांचे भाव पडले शेतकऱ्यांना भाव मिळत नाही बरोबर हे अगदी रास्त आहे परंतु शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणारं कोण शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य निर्माण करणारे कोण शेतकऱ्यांच्या नशिबामध्ये त्याला आर्थिक दुर्ब भा, दुर्बल ठेवणारे कोण तर याचं उत्तर कोणा तिथंच येतं की ज्यांना संपत्तीचा हवास आहे ज्यांना प्रचंड मोठ्या साधनांची आणि सुखवस्तूंची गरज आहे अशा लोकांनी सामान्य लोकांना जी की नैसर्गिक जीवन जगत होते आणि जी की नैसर्गिक जीवन जगण्यासाठी आटापिटा आजही करतायत त्या लोकांवरती हा अन्याय करणारे हे हव्याशी लोक आहेत आणि त्यांनी काय केलं की ह्या लोकांना या ही स्वप्न दाखवली आणि त्याच्यामध्ये आता सगळ्यांची राखरांगोळी होती म्हणजे पण मला हे म्हणायचं सर की आता तुम्ही आपण फक्त तेलच बघवतो आपण पण आता एकही खाद्यपदार्थ आपल्या जे भेटतो तो खाद्यपदार्थ विदाऊट फवारलेला मिळत नाहीये आणि जे तेल म्हणताय तुम्ही पाम तेल आता ह्या पाम तेलामध्ये त्याचा बॉईलिंग पॉईंट हाय असतो त्याच्यामुळे हे जे काही छोटे छोटे व्यापारी असतात जे काही छोटे रस्त्यावर विकतात खाद्यपदार्थ हॉटेलमधले लोक जे काही हॉटेलमध्ये व्यवसाय करतात त्यामध्ये का ते पामतेल वापरतात जास्त त्याचं कारण काय तर त्याचा बॉइलिंग पॉईंट जास्त आहे आणि तो तेल लवकर संपत नाही जळत नाही आहे पण मग ते तेल कुठेतरी हायपर टेन्शनला कुठंतरी का कार्सिनोजेनिक आहे कुठंतरी ते तुमच्या आरोग्यासाठी नाही आहे पण आज एकही गोष्ट नैसर्गिक मिळत नाही आहे मग अशा वेळी आपण नेमकी काय काळजी घेतली पाहिजे समजा आपली भाकरी जर फवारलेली असेल आपण पितो पाणी त्याच्यामध्ये जर जर फवारलेले काही कीटक अंश येत असतील आपलं तेल जर प्रॉपर नसेल म्हणजे आपली हवा सुद्धा चांगली नाहीये मग आता अशा परिस्थितीमध्ये मानवानं यातनं कसा मार्ग काढावा आणि यातनं नेमकं काय कशा पद्धतीने आपण बाहेर पडू शकतो यावर काय सांगता येईल आता जे तुम्ही म्हटलात बरोबर का की सुरुवातीला जे प्रस्तावनेमध्ये तुम्ही सांगितलं त्याची उत्तरं याच्यामध्ये की पाम तेलाचा बॉइलिंग पॉईंट हाय बरोबर त्याच्यामधून त्या जळीत तेल आपल्याला मिळतं जसं तुम्ही आता सांगितलं की आपल्याकडे कॅन्सर आला आपल्याकडे पॅरेलिसिस आला ज्या आजारांना फायरसची गरज नाही कुठल्याही जी गरज नाही परंतु त्याने माणूस मरतो हे सिद्ध झाले त्याचे कारण म्हणजे अशी तेल तर आहेतच आणि त्याचबरोबर आपण खात असलेला भाजीपाला आपण खाता असलेलं अन्न हे पण आहे आता मुळामध्ये की आता गावरान इयानच उपलब्ध नाही बरोबर आणि असलं तरी त्याचं प्रोडक्शन आपण आता वाढवू शकत नाही त्याचं कारण असं आहे की तुम्ही डॉक्टर आहात आणि डॉक्टरमध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की माहीत असेल की एखाद्या व्यक्तीला एखादं जर अँटीबायोटिक दिलं एखाद्या आजार असा बरोबर hmm. पहिल्यांदा दिल्यानंतर त्याचा आजार निश्चितपणे राहील oh. परंतु तो आजार मुळासकट जाईल का नाही nah, त्याला रेजिस्टर येतो हो रेजिस्टर बरोबर आणि मग ह्या रेजिस्टन्स वाढत जातं आणि मग पुन्हा त्याला त्याच्या पुढचे हायर अँटीबायोटिक द्यावं लागतं अगदी त्याच पद्धतीनं आपलं अन्नधान्यामध्ये झाले की आपण सुरुवातीला काय केलं युरिया वापरला किंवा ती काही बाहेरचे सप्लिमेंट असलेली खतं वापरली आपण जमिनीतील जीवाणू नष्ट करून टाकले जमिनीमधले जे काही पोषक घटक होते ते नष्ट झाले आता त्या जमिनीला सवय लागली की तुम्ही बाहेरचे सप्लिमेंट देणं आवश्यक आहे तरच उत्पादन होतं आणि मग अशी जमीन तयार झाल्यानंतर त्याला हायब्रीड बियाणं लागतं की त्याचं जर्मिनेशन सुद्धा तशाच लॅबोरेटरीमध्ये झालं पाहिजे आणि तशाच औषध कंपन्यांमध्ये झालेलं असेल तर ते बियाणं रुजतं म्हणून आज आता जर तुम्ही गावरान बियाणाची शेती तशा शेतीमध्ये करायला गेलात तरी ते रुजणार नाही आणि तितक्या पटीमध्ये त्याचं जर्मिनेशन होणार नाही प्रोडक्शन येणार नाही म्हणजे तुम्ही एक व्यवस्था संपली आणि दुसरी व्यवस्था निर्माण केली मग आता दुसरी व्यवस्था कशी आहे रेजिस्टन्स वाढवणारी हळूहळू हळू आता हे इतक्या मोठ्या पातळीवरती रेजिस्टर आलेला आहे की काही फळबागा ज्या आहे मी नाव सांगणार नाही कारण काय माहिती का की आज संपूर्ण जीवन जर बघितलं ना तर शेतकऱ्याचं त्या भाजीपाल्यावरती अन्नधान्यावरती त्यांच्या पोटावरती आज आपल्याला लाथ मारून जमणार नाही की तुम्ही हे खाऊच नका आणि तुम्ही हे वापरूच नका कारण हे इतक्या आपण संकट त्या संकटामध्ये आतमध्ये गेलेलो आहोत की त्यातून आता बाहेर पडणं मुश्किल आहे तर त्या मी तुम्हाला हे गोष्ट सांगतो की परवा दिवशी मी एक माहिती बघितली काही फळ झाडामध्ये माणसामध्ये असलेला हार्मोन्स ज्याला आपण टेस्टेस्टरॉन म्हणतो बरोबर का तर ह्या टेस्टेस्टरॉनचा प्रयोग झाडामध्ये झालेला आहे आणि झाडांना ते टेस्टेस्टोरॉन दिलं जाते म्हणजे निश्चितच झाडाची जी काही नैसर्गिक पेशीची अंतर्गत मांडणी ती आपण डिस्टर्ब करायला डी एन डीएनए चेंज होणार त्याचं सगळं चेंज होणार त्याचे गुणधर्म चेंज होणार कशासाठी चेंज करायचे आपल्याला की ते पीक आपल्याला लवकर पाहिजे आणि त्यामधून लवकर पैसा निर्माण झाला पाहिजे दुसरी गोष्ट की त्या फळझाडाला मोठ्या प्रमाणामध्ये फळ फळं आले पाहिजे बरोबर हां परंतु आपल्याला पीक मोठं पाहिजे परंतु त्या पिकावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये संकट येणार आहे किती मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावरती जीवाणूंचा अटॅक होणार आहे व्हायरसचा अटॅक होणार आहे बरोबर का त्याच्यावरती आजार कुठले येणार आहेत ह्याचा आपण विचार करतो आले तर आपल्याकडे आता आहे फवारण्यासाठी आपण म्हणजे आपण औषधांच्या जीवावरती कुठलेही मोठे मोठे प्रयोग वेगवेगळ्या वनस्पतीवरती करायला लागलो आणि असे जर फळ असे जर भाजीपाला आपण जर पुन्हा खाण्यात येत असेल तर मला सांगा की त्याचे परिणाम काय आहे त्याचा विचार कोणीच केलेला ना खाणारा करतो ना पिकवणारा करतो ना न विकणारा करतो कोणीच विचार करत नाही कारण ह्या तिघांना बी काय पाहिजे त्यातून आजची गरज भागवायची पैशाची लोकांच्या भुकेची आरोग्याची आणि पोषक शरीराची गरज नाहीये महत्वाचा पैसाचा पण आता यामध्ये तेल जे आहेत आता आता आपण काय म्हणतो की तेलाच्या कंपन्या सर हे सगळी तेल ब्लेंड आहे जेव्हा ज्याचा बेसिक आहे सत्तर टक्के सोयाबीन आहे तीस टक्के शेंगदाण आहे त्यामध्ये किंवा सत्तर टक्के पाम तेल आहे त्याच्यामध्ये तीस टक्के सूर्यफुल आहे आपण सूर्यफुल म्हणून घेणार तेल आहे किंवा शेंगदाणा म्हणून तेल जे घेतो हो ते ब्लेड तेल आहे मग अक्षरशः ह्या कंपन्या ज्या काही कधी कधी तर सरकी तेलही वापरतात असं ऐकलेलं आहे मग जर हे आंतरप्रवाही जे विषारी कीटकनाशक आपण त्या सरकीवर फवारलेले असतात ते तेलामध्ये येतात ते तसेच त्याचे अवशेष ते तेलामध्ये शिल्लक असतात त्यापेक्षा मग जे आपले पूर्वज होते सर त्यांना कधी त्यांचं तेल वर्षात एकदा ते करडे घेऊन जायचे शेंगदाणे घेऊन जायचे घाणा गाळून आणायचे म्हणजे वर्षाचं तेल ते एकदा काढून आणायचे हो आणि ते त्यांच्या जेवणामध्ये दूध होतं तूप होतं पण त्यांना कधी अटॅक आले नाही त्यांना डायबिटीज झाले नाही त्यांना कधी त्यांचं हायपर टेन्शन झालं नाही त्यांना ते आजारी राहिले नाही परंतु या कंपन्यांचं तेल विकायसाठी प्राणीजन्य पदार्थामुळे तुपामुळे तेलामुळे जी तेल खातो आपण तेलकट यामुळे आपल्याला आजार होतात मग या कंपनीचं तेल खा तुमचा हृदयाची काळजी घेतली जाईल किंवा चमूक तेल घ्या तुमचं कोलेस्टेरॉल कमी होईल असा जो बाजार वाढलेला असतो म्हणजे बाजारातलं तेल खाण्यापेक्षा घरचं जे तेल आहे किंवा जे तूप आहे ते चांगलंच असेल का याविषयी काय काय सांगता येईल नाही अत्यंत तुम्ही चांगला मुद्दा या ठिकाणी सांगितला की आपले जे पूर्वज होते ते तेल बाजारातून विकत घेत नव्हते सर एक गोष्ट थोडस खोडतो सर किमान नव्वद पंच्याण्णव पर्यंत तुम्ही असं ऐकलं नव्हतं की पाचवीच्या लेकराला कधी अटॅक आला शाळेत गेलंय अटॅक आलाय पडलंय आता वीस वर्षाचं लेकरू मैदानावर जात आहे खेळायला आहे क्रिकेट खेळायला आणि अचानक आहे ते डायरेक्ट स्मशानात जिम जिममध्ये जातोय पहिलं असतोय जिम मारतोय तिथंच कोसळतोय लेकरं शाळेत चाललेत म्हणजे डॉक्टरकीचं शिक्षण शिकवत असताना नव्वद पर्यंत साधारणत असं सांगितलं जायचं की चाळीसच्या आतमधलं पेशंट असेल तर त्याच्या छाती दुखते ते एवढी काळजी करायची गरज नाही त्याच्या हृदयाचा आजार आज पाचवीच्या लेकराला लहान लेकराला जर हृदयाचे आजार झाले याच मुळामध्ये काय आता याच कारण तुम्हाला सांगतो की जसं आपल्या पूर्वजांनी त्यांचं आरोग्य जपलं त्यांनी पिकवलं आणि त्यांनीच तेल असेल तूप असेल दूध असेल स्वतःच म्हणजे पिकवलं आणि स्वतः उपयोगात आणलं आता प्रश्न असा आहे बर बर। की आता ती उपलब्धता नाही मुळावधी बरोबर ती का नाही कारण यामध्ये प्रत्येक देशाचं जगात प्रत्येक देशाचं वर्ग म्हणजे आपलाच देश म्हणून नाही त्याच्यामध्ये सगळं जग सहभागी आहे की यांनी काय केलं की शासन सत्तेवर आल्यानंतर कंपन्या भांडवलदार यांच्या पूरक व्यवस्था आणि पूरक निर्णय घ्यायला सुरुवात केली मग तुम्ही तुमचं घरचं तेल खाऊ नये तुमच्या घरचं तूप खाऊ नये म्हणून ह्यांनी बंदिस्त पॅकेट आणले जाहिराती केली तुम्हाला आठवत असेल तुम्ही चार दशकाचा उल्लेख केला की नव्वदच्या दशकामध्ये पाम तेलाचं पाऊच दिवाळीला कोपन दुकानावरती राशन दुकानावरती विक्रीला यायच आठवत का दिलं जात होत तुम्हाला सवय लावली आणि ती तू म्हणजे तरी सुद्धा त्यावेळेस घेत होते का लोक नव्हते घेत आपल्या तेल घाण्यावरच तेल गाळून आले बरोबर परंतु वारंवार तुम्हाला ते काय दिलं अत्यंत कमी किमतीमध्ये ते तुम्हाला दिलं <स्वारीवी> <तुम्हाला। अरे तुम्हाला। स्वारीवी> कशासाठी तुम्हाला सवय लागा आणि मग तुम्हाला एकदा सवय लागल्यानंतर माणूस काय विचार करायला लागला की बुवा आपल्याला त्यासाठी करडी लावा सूर्यफूल लावा त्याच्यानंतर शेंगदाणे पेरा आणि ते पेरून कोणानंतर लाकडी घालण्यावरती जा तुम्ही गाळून आणा मग आपल्याला तेलाची गरज किती आहे वर्षाला वीस लिटर पंधरा लिटर मग पंधरा ते लिटर तेलासाठी ते एवढं ते मोठं ते करायची गरज काय आयतर वीस रुपयाला पाकिट भेटते वापरा बरोबर आहे माणसांनी काय केलं की ती शेती सोडून दिली